दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 26 मे 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होत आहे. मागील 12 तासामध्ये म्हणजे 25 मेच्या सायंकाळी 6 वाजल्यापासून आज 26 मेच्या सकाळी 6 वाजेपर्यंत धरण 7% वधारलेलं आहे आणि दौंडमधून येणारी जी पाण्याची आवक आहे, दौंड जवळ येणारी आवक, ती 18,506 क्युसेक इतकी झालेली आहे, जी काल 10,000 क्युसेक होती आणि आता आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. उजनीच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सध्या पर्जन्य क्षेत्रामध्ये भिगवण इथं जवळपास 100 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. याचबरोबर भीमा नदीकाठी जो म्हणजे उजनी जलाशय जो काठ आहे त्या काठावरही चांगला पाऊस काल कोसळलेला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे आणि धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल. अवघ्या 12 तासामध्ये धरण 7% वधारलेलं आहे आणि अवकाळी म्हणजे हा मान्सूनपूर्व पाऊस सुरू होण्यापूर्वी धरण वजा 22.96% होतं, मात्र ते आता वजा 7.72% झाले. जवळपास 15% पाणी हे मागील 4 दिवसामध्ये उजनी जलाशयामध्ये आलेलं आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 59.52 TMCचा आहे आणि आता मृतसाठ्यातून धरण बाहेर येण्याकरता केवळ 4.13 TMC पाण्याची गरज आहे. त्यामुळे हे धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल. कदाचित आज सायंकाळपासूनच हे धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. आवक ही 18,506 क्युसेक इतकी आहे. दरम्यान उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये सोडणार पाणी आता पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे आणि केवळ भीमा सीना जोड कालव्यामध्ये 160 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान निराकाठी जो पाऊस काल कोसळला आहे त्यामुळे नीरा नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. रात्री नीरा नरसिंहपूर येथे नीरा नदीची पाणी म्हणजे त्याचा जो विसर्ग होता तो जवळपास 31,000 क्युसेकचा होता. तर आता आज सकाळी पंढरपूरला भीमा नदी ही 28,000 क्युसेकनं वाहती, यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जे बंधारे ते दरवाजे काढले जात आहेत आणि पाणी आता वेगानं पुढे येत आहे. सध्या नीरा आणि भीमा ह्या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. भीमा आणि नीरा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.